नमस्कार सर्वांना मंडळी, उद्योगिनीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आणि तुम्ही तर आता मी बोलण्याच्या अगोदर तुम्ही सगळं ओळखून बसला असाल आणि सगळ्यांना आनंद झाला असेल, कारण तुमची जी मागणी होती ना की ती साखरेचं साखरेपासून रुखवत जे आपण बन एक व्हिडिओ घेतला होता त्याच्यावर, तर त्याच्यामध्ये तुमची बाहुली बघायची आहे अशी बऱ्याच जणांची मागणी होती आणि त्याच्या कॉमेंट्स आम्हाला आल्या होत्या. तर तिच्या सोयीनुसार आज वेळ मिळाला, वेळ काढला आणि आज तिला बसवलंय तुमच्या समोर आणि आज आपण ते बघणार आहोत ती बाहुली साखरेची कशी बनवायची ती दाखवणार आहे. तेव्हा बघा आता.
नमस्कार मैत्रिणींनो, सर्वप्रथम मी सर्व मैत्रिणींचे खूप खूप आभारी आहे, कारण त्यांनी माझ्या पहिल्या व्हिडिओला खूप प्रतिसाद दिला आणि त्यांच्या मागणीवरूनच मी पुन्हा एकदा साखरेची बाहुली तुम्हाला दाखवतेय. चला तर आपण सुरू करूया. आता आपण साखरेमध्ये थोडंसं पाणी, जसं आपण मी सुरुवातीला दाखवलं होतं की बाहुलीचा साचा कसा तयार करायचा आहे, तो साचा मी तुम्हाला पुन्हा एकदा करून दाखवते. थोडंसं पाणी घ्यायचंय. आता एका पातेल्यामध्ये बारीक साखर घेऊन थोडंसं पाणी टाकून आपण ती चांगली मिक्स करून घ्यायची आहे, कारण आपल्याला या ग्लासमध्ये त्याचा साचा तयार करायचा आहे. आता हे पूर्ण मिक्स झालेले आहे. आपण ही साखर, जे ओलसर साखर आहे ते आपण आता या ग्लासमध्ये भरून घेऊया.
हा, आणि एक कॉमेंट्स म्हणजे तिला उत्तर दिलंच असेल तू, ते विचारलं होतं ना की बाबा हे साखरेचं किती दिवस टिकतं वगैरे काहीतरी, आत्ताच एक कॉमेंट पडली होती, काय आहे त्याचं उत्तर?
हम्म हो हो. साखरेचे पदार्थ म्हणजे हा जो रुखवताचा पदार्थ असतो हा कितीही दिवस टिकू शकतो, फक्त आपल्या ठेवण्यावरती आहे. आपण जर ते व्यवस्थित पॅक करून ठेवलं तर ते कितीही दिवस चांगलं राहील, त्याला मुंग्या लागत नाही. हे मी तुम्हाला पहिल्या व्हिडिओमध्ये पण सांगितलं होतं की या साखरेच्या वस्तूला मुंग्या लागत नाही आणि कागदामध्ये पॅक करून ठेवलं की ते पाच सहा महिने तर सहज राहू शकते, कारण नाजूकच आहे काम ना ते. हा
हे असं घट्ट दाबून दाबून व्यवस्थित घट्ट हे करायचं ना.
हा साचा तयार करायचा.
हम्म.
आणि मग आता हे ग्लास यावरती ठेवून, हो हो
लगेच बर. अरे बापरे. पण हे तू जसं आपण तूप असं काही तूप बीप काही लावलं नव्हतं साखरे ग्लासाला ना?
नाही. आता तयार केलेला हा साचा आपण चार ते पाच तास उन्हामध्ये वाळून घेतलेला आहे. उन्हामध्ये वाळवताना थोडंसं बोटाने सैल अगदी अलगद हलवून पाहायचा, हलतोय की नाही. तो जर व्यवस्थित हलला तर आपला सेट तयार झालेला समजायचं. आता हे जे आहे हा साचा पूर्ण आपला तयार झालेला आहे. हम्म? आता याला आपण बाहुलीचं डेकोरेशन करायचंय. तर चला पाहूया डेकोरेशन.
पण मग एक दिवस ठेवायला लागतं का ते?
चार ते पाच तास कडक ऊन असेल तर वाळून जात, हा उन्हात.
म्हणजे उन्हात ठेवायचं?
हम्म? आता या डेकोरेशनसाठी मी लेस, टिकल्या, जसं मी तुम्हाला पहिल्या व्हिडिओत पण सांगितलं की डेकोरेशनचा हा भाग पूर्णपणे आपल्यावर असतो. आपण कसं डेकोरेशन करू ते प्रत्येकाच्या क्रिएटिव्हिटीवर असतं. हम्म? आता मी या लेसने त्याचं पार्टिशन करणार आहे, जेणेकरून चेहऱ्याचा भाग आणि खालची बॉडी अशी तयार करणार आहे. याला काळी लेस पण घेऊ शकता किंवा लाल लेस पण घेऊ शकता. माझ्याकडे आता ग्रे कलरची लेस अवेलेबल आहे म्हणून मी ही ग्रे कलरची लेस घेते. लेसचं माप घ्यायचं आहे थोडीशी जास्त. फेविकॉलच्या साहाय्याने हे चिटकून घ्यायचं आहे, किंवा मग आपण जसं साखरेचा ग्लू केला होता गेल्या वेळेस तसंही आपण करू शकतो. थोडंसं प्रेस करून धरायचं आहे जोपर्यंत चिटकत नाही तोपर्यंत. आता ते चिटकत नाहीये लगेच, थोडंसं आपल्याला त्याला काहीतरी अजून ऍड करावं लागेल.
हे काय लावलं तू?
हम्म हे स्टिकर्स असतात हार्ट शेपमध्ये, उचलून घेऊ का?
ए, हो घे ना.
मला एक तर खाली वाकून जमेना झालं.
त्याच्या क्रॉसमध्येच चिकटवायचंय का?
नाही असं काय नाही. आता हे मी आपण जसं बो बांधतो ना रबरला बिन, त्या पद्धतीने याच्यामध्ये जी साधी लेस असते ना आपली रबर बँडची, ती लेस पटकन चिकटते, ही लेस थोडं चिटकायला वेळ जातो.
हम्म हम्म हम्म. खाली पण थोडस लावा.
हम्म आता डोळ्यांसाठी मी काळे मणी जे असतात ना आपले अं, मोठे मणी, ते काळे मणी वापरायचे आणि टिकलीपासून चेहरा तयार करायचा. एक मिनिट. आता डोळ्यांसाठी हे मी काळे मणी वापरते दोन, आणि तोंडासाठी म्हणजे ओठांसाठी एक तर टिकली किंवा चंद्रकोरची टिकली पण आपण वापरू शकतो.
हम्म.
आता मी डोळे लावून घेते
अच्छा, म्हणजे ते समोर बोच केलंय त्याच्या फ्रंट साईड आहे ती.
त्याचे. हा,
ओके.
या बाहुलीमध्ये कोणी कलरचंही करू शकतं, जसं मी गेल्या वेळेस दाखवलं ना मिठाई आपण कलरमध्ये केलेली, त्या पद्धतीने कलरची पण करू शकतो, पण शक्यतो बाहुली ही व्हाईटमध्ये छान दिसते.
हम्म. थोडं जरा डिश सारखं बरं ते कसं लावलं ते. हा, हे बघ, ते डोळ्यांचं छान दिसतात माझे डोळे.
हे अ, हा हे आपण म्हणजे घ- घरात ज्या वस्तू आहेत त्याच्यापासून तू बनवलंय, बरोबर?
हो.
पण आता हे डोळे तू बारीक काही मणी लावले, हा काळे, पण डोळ्यांचं ते मिळतात, पण स्टिकर सारखं असतं ना डोळे नाही का, असे बाहुलीने वगैरे मिळतात.
हो. हो. हा हा, जे बाहुलींचे डोळे असतात ते.
आणि त्याला अ, म्हणजे अ, तू म्हणतेस ते मोठे होतील, पण अ, पांढरी असते बॉर्डर म्हणजे बा म, आणि त्याच्यावर काळा ठिपका असं- असंच असतात ना ते.
हो हो.
मग ते ह्याला मॅच होईल, ते म- साखरेच्या ह्याला पांढऱ्याला पांढरं मॅच होईल, म्हणजे तो मोठा दिसणार नाही हो, असं म्हणायचंय मला. अं, पण ते पण छान दिसेल, म्हणजे कोणाला लावायचं तर लावू शकतात ते. हम्म.
हे बघा, आता याच्यावरून कुणी लेस लावू शकता अजून, हे प्रत्येकाच्या क्रिएटिव्हिटीवर.
हम्म. हम्म.
फक्त मी या पद्धतीने करते किंवा इकडून पुन्हा आपण लेस, आता ब्लॅक लेस जर असते ना काळ्या रंगाची, तर ती लेस वरून अशी पूर्ण खालीपर्यंत घेते, जेणेकरून केस किंवा वेणी घातल्यासारखं.
हम्म. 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 हम्म.
ही झाली बाहुली तयार.
हम्म. हम्म.
हातातच घेते, वाकून नाही जमत.
हम्म.
हे बघा.
आता तयार झाली का?
हो, म्हणजे ही झाली बेसिक. आता याला डेकोरेशन तुम्ही अजून एक काय काय करू शकता, लेस लावून किंवा खालच्या साईडने अजून बॉर्डरची लेस लावून गोल्डन मनी लावू शकता.
हम्म. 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 ही सिंपल म्हणजे घरात अ, अ, आहे तशी.
आहे त्या वस्तूंपासून.
पण मग ह्याला सुद्धा तुला मागणी आहे ह्या बाहुलीला?
हो हो हो.
हम्म.
आता याची ऑर्डरच आहे, अठ्ठावीस तारखेला एक लग्न आहे आणि चार तारखेला एक लग्न आहे.
हम्म.
आणि बाहुली दिसायला छान दिसते.
अशीच हवे त्यांना, ह्याच्यापेक्षा जास्त डेकोरेशन नकोय.
नाही,
कमाल आहे. हम्म. पण ज्यांना पाहिजे ते करू शकतात.
कारण जास्त डेकोरेशन करू शकतात, चॉईस आहे.
बरं, शेवटी प्रत्येकाची अ, अ, हा क्रिएटिव्हिटी वेगळी असते, अ, त्याच्यामुळे आ, किती सोपी आहे, पटकन झाली, वेळही नाही. फक्त ते वाळण्यासाठीच काय जो चार पाच तास जे म्हणतेस, पण ऊन नसेल तर मग घरात समजा पावसातून जर हा दोन दिवस का?
वाळण्यासाठीच वेळ पाच ते सहा तासाचा वेळ. हो हा, मग एक ते दोन दिवस लागतात, पण त्यासाठी खूप पेशन्स पाहिजे. हलवताना जसं सांगितलं अलगद हलवायचं, हळूच बोटाने प्रेस करायचं.
हम्म.
जर तुम्ही जोरात केलं आणि ओलसर असेल तर ते साचा ढासळतो, मग पुन्हा ती प्रोसेस पहिल्यापासून करावी लागते.
हम्म. हम्म हम्म. अच्छा. मंडळी, तुम्ही मागणी केली आणि आम्ही अ, तुमची मागणी पूर्ण केलेली आहे. तुम्हाला जी बाहुली बघायची होती तो आता तुम्हाला तो व्हिडिओ अ, घेतलेला आहे. अ, तुम्हाला आमचे व्हिडिओ आवडत असतील ना तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि तुमचं प्रेम असंच राहू दे कायम, हीच विनंती सगळ्यांना.